Baner येथील मणिपाल हॉस्पिटलमधील न्यूरोसर्जननी दुर्मिळ आजार असलेल्या पुण्यातील 32 वर्षीय सॉफ्टवेअर इंजिनिअरवर मेंदूमधील वरील आर्टरीपासून मधल्या भागात असलेल्या आर्टरीपर्यंत बायपास यशस्वीरित्या पार पाडली. या स्थितीमध्ये रुग्णाच्या मेंदूला रक्तपुरवठा कमी होत होता, ज्यामुळे त्याला वारंवार स्ट्रोक येत होते आणि स्ट्रोकनंतर एका डोळ्याची दृष्टी गेली होती. शस्त्रक्रियेनंतर रुग्णाची प्रकृती सुधारली असून त्याच्या डोळ्याची दृष्टी पुन्हा काही प्रमाणात परतली आहे. ही अपेक्षित नसलेली पण सकारात्मक बाब आहे. रुग्णाला होणारे वारंवार झटकेही थांबले आहेत. डॉक्टर अमित धाकोजी, डॉक्टर श्रेय कुमार शहा आणि त्यांच्या टीमने ही शस्त्रक्रिया यशस्वीरित्या पार पाडली.
Doctor Amit Dhakoji, neurosurgeon, doctor Shrey Shah माझे कलीग. आणि हेमंतच्या केसमध्ये हा एक अतिशय दुर्मिळ आजार होता, ज्याच्यामध्ये त्याची मेंदूची एक रक्तवाहिनी पूर्णपणे बंद झाली होती उजव्या बाजूची आणि त्याच्यामुळे त्याला वारंवार डाव्या बाजूला स्ट्रोक्स येत होते, पॅरालिसिसचे अटॅक्स येत होते आणि डाव्या डोळ्यामधली त्याची व्हिजनसुद्धा पूर्णपणे गेली होती. तर त्याच्यामध्ये आपण अतिशय दुर्मिळ अशी एक ब्रेनचं ऑपरेशन केलं, ज्याच्यामध्ये ब्रेन बायपास आपण ज्याला म्हणतो, त्याच्या मेंदूच्या बंद झालेल्या रक्तवाहिनीच्या पुढच्या रक्तवाहिनीला आपण दुसरी एक रक्तवाहिनी नेऊन जोडली, त्याच्यामध्ये आपण STA MCA bypass असं म्हणतो आणि त्याच्या मेंदूचा कमी झालेला रक्तपुरवठा आपण त्याच्यामध्ये सुरळीत केला आणि त्याच्यामुळे आता त्याला येणारे स्ट्रोक्स कमी झालेत किंवा बंदच झालेत आणि सुदैवाने त्याच्या डाव्या डोळ्याची दृष्टीसुद्धा परत आलेली आहे. सो अशा प्रकारची ही रेअर सर्जरी आपण त्याच्यामध्ये केलेली आहे.
इथे जे एक विश्वासपूर्ण वातावरण असतं किंवा एक प्रॅक्टिस असते, ती न मिळाल्यामुळे मला कारण एवढं मोठी सर्जरी करायची म्हटल्यानंतर ब्रेनची सर्जरी आधीच माझ्या वडिलांचीही झालेली होती, सो तसं काही रिस्क येऊ नये त्यामुळे मी बऱ्याचशा डॉक्टरांना आणि जेव्हा इकडे आलो अमित सरांकडे, सो इथली Manipal हॉस्पिटलची टीम आणि सरांचे जे आतापर्यंतचा एक्सपिरियन्स होता त्याबद्दल जाणून घेतलं आणि जो त्यांनी आम्हाला विश्वासात घेऊन घेतल्यानंतरची जी ट्रीटमेंट केली, सो ती फ्रिक्वेन्सी थोडीशी कमी झाल्यानंतर मग आम्ही ऑपरेशनचा जो डिसिजन घेतला, डॉक्टरांवर विश्वासही ठेवला आणि बाकीच्या गोष्टी केल्या आणि त्यातनं जो आता रिझल्ट्स मिळतो आहे तो तुम्ही बघू शकता. आणि मला एकटं फिरणं किंवा कुठेही एकटं जाणं, त्यानंतर सारखा एक टांगती तलवार असते ना डोक्यावर, त्या पद्धतीची होती, ती आता पूर्णपणे नाहीशी झालेली आहे. आणि बाकीचे थोडेफार प्रिकॉशन्स आहेत त्या तर मी डॉक्टरांच्या ॲडवाईसने घेतोच.